मनपाने एक कुटुंब एक वृक्ष अशी मोहीम राबवण्यात आली आहे. नागरिकांनी एक कुटुंब एक वृक्ष अशी मोहीम राबवावी असे आवाहन सुद्धा मनपा आयुक्त देविदास पवार यांनी केले आहे.
हा महापालिकेमार्फत वृक्षारोपणाची चळवळ आम्ही केलेली आहे. मागच्या वर्षी एक कुटुंब एक वृक्ष अशी मोहीम घेतली होती आणि यामध्ये नागरिकांनी स्वयंपूर्णेने भाग घेतलेला आहे आणि यामध्ये 72,000 वृक्ष लागवड आम्ही केलेली आहे. याशिवाय आम्ही चांगल्या पद्धतीने ओपन स्पेसमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने गार्डन लावले आहे, आपले झाडे लावलेले आहेत आणि जगवलेले आहेत. याशिवाय या सर्वाचा विचार करता यावर्षी आम्ही साधारणपणे 1 लाख वृक्षाचं आम्ही लागवडीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. यामध्ये नागरिकांना आम्ही मोफत वृक्ष देत आहोत. त्यासोबतच नागरिकांना आम्ही खड्डासुद्धा खोदून देत आहोत. हे नागरिकांच्या घरी आपल्या ज्या कंपाऊंड वॉलच्यामध्ये जी काय मोकळी जागा असेल त्या मोकळ्या जागी वृक्ष लावण्यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण आमच्याकडे नावनोंदणी करावी आणि आपल्या घरी आम्ही वृक्ष लावून देऊया. यासोबतच साधारणपणे आमच्याकडे वेगवेगळ्या सेवा 24 संस्थांनी आमच्याकडे अर्ज केलेले आहेत की आम्हीसुद्धा वृक्षारोपणामध्ये सहभागी होणार आहोत आणि याच्यामध्ये IM असेल किंवा रोटरी क्लब असेल किंवा काही अजून वेगवेगळ्या संस्था आहेत आणि या संस्थेने आमच्याकडे वृक्षारोपण लागवण्यासाठी एक आम्हाला मोकळे खुले मैदान द्या, ओपन स्पेस द्या म्हटलेलं आहे. त्यांना आम्ही ओपन स्पेस देणार आहोत. ते स्वखर्चाने त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहेत आणि जगवणार आहेत. असंच मी प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की एक कुटुंब एक वृक्ष ही मोहीम आपल्याला लावणं गरजेचं आहे. आपल्याला कोविडमुळं ऑक्सिजनचं महत्त्व कळालेलं आहे, पर्यावरणाचं महत्त्व कळलं. यावर्षीचा उन्हाळ्यामध्ये ऊन किती होते याच्यामुळे सुद्धा पर्यावरणाचं संतुलन ठेवणं गरजेचं आहे आणि संतुलन ठेवायचं असलं तर वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. त्यामुळे परत नागरिकांना आवाहन करतो की एक कुटुंब एक वृक्ष ही मोहीम आपण सहभागी व्हावे आणि वृक्षारोपण करावे आणि जगवावे. धन्यवाद.
यासोबतच नागरिकांनी लवकरात लवकर घर टॅक्स भरण्यात यावे असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले.
महापालिकेने नागरिकांच्या मागण्यानुसार घरपट्टीमध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सूट देत आहोत. या सुटीचा फायदा ऑनलाईन असेल किंवा थकबाकी असेल तर थकबाकीवर जे लागलेलं व्याज असेल या पद्धतीचा आम्ही सर्व सूट देत आहोत. आणि या महिन्यामध्ये आम्ही सूट देणार नव्हतो, पण नागरिकांनी मागणी केलेली आहे की आम्ही आमची राहिलेली थकबाकी भरूया आणि सूट द्या. त्यामुळे साधारणपणे 17% नागरिकांना सुटीचा लाभ मिळतो. त्यामुळे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की 31 जून.
आम्ही नागरिकांना घर टॅक्समध्ये सवलतीचा लाभ दिलेला आहे आणि ह्या घर टॅक्स सवलतीचा लाभ घ्यावा आणि आपण मालमत्ता कर जास्तीत जास्त भरावा, जेणेकरून आपलं व्याज आणि इतर जे आहेत ऑनलाईन सेवेचे हे फायदा होईल आणि आपली आर्थिक बचत होईल. त्यामुळं आपली आर्थिक बचत करण्यासाठी महापालिकेने जे मालमत्ता करामध्ये सूट दिलेली आहे त्या सुटीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.